अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात जी आहे तर ती 2 डिसेंबरपासून झालेली आहे आणि आज आहे 5 डिसेंबर, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. अगदी बघा, श्रावण महिन्या इतकंच महत्त्व जे आहे ना तर ते मार्गशीर्ष महिन्याला दिलं जातं. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. हा महिना बघा श्रीकृष्णांचा अतिशय आवडता महिना समजला जातो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांवरती देवी लक्ष्मीची कृपा राहते, सोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून माता लक्ष्मीची पूजा जी आहे ना तर ती केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार आज आहे 5 डिसेंबरला, दुसरा आहे तो 12 डिसेंबरला आणि तिसरा गुरुवार आहे 19 डिसेंबरला आणि चौथा जो गुरुवार आहे तर तो आहे 26 डिसेंबरला. या महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजेला जितकं महत्त्व आहे तितकेच महत्त्व त्यांच्या प्रिय असलेल्या देवी लक्ष्मीला आहे. असं मानलं जातं की जो कोणी बघा मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करत असतो त्यांना देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव देवी त्यांच्यावरती करत असते. त्यांच्या आयुष्यामध्ये देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या घरातील संपत्तीचा भांडार हे नेहमी भरलेलं राहतं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर अशा लोकांवरती गरिबीची सावली कधीही पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवरती सदैव राहत असतो. या दिवशी बघा काही उपायसुद्धा आपल्याला करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार आहे आणि या दिवशी आपण आपल्याला बघा मुठभर धण्यांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होऊन सर्व कामात यश मिळेल. चहूबाजूने घरामध्ये पैसा येऊ लागेल. पुढील 33 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. असा हा मुठभर धण्यांचा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. हा उपाय कधी करायचा तर बघा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असाल आणि जर आज तुमचं व्रत असेल तर तुम्ही आजच्या दिवशी सकाळी तुमच्या घरामध्ये या व्रताची पूजा मांडणी केली तर त्याच्यानंतर मग तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता आणि तुमची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जर तुम्ही या मार्गशीर्ष व्रताची पूजेची मांडणी सायंकाळी करणार असाल आणि पूजा संध्याकाळी तुम्ही जर करणार असाल तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हे करायचं आहे. आपली माता लक्ष्मीची पूजा करून झाली की त्यानंतर लगेचच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मग तुम्ही सकाळी केला तरी चालेल किंवा मग संध्याकाळी केला तरी चालेल, तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधीही करू शकता.
हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाची अशी वस्तू घ्यायची आहे. बघा, ती आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जर तुम्हाला एक रुद्राक्ष आणायचा आहे त्यासाठी किंवा मग तो रुद्राक्ष जो आहे ना तर तो तुम्ही चौमुखी आणला तर अतिशय उत्तम, किंवा सहामुखी, आठमुखी कोणताही एक नवीन रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्हाला आजच्या दिवशी खरेदी करून आणायचा आहे. आणि हा रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्हाला घरी आणून ठेवायचा आहे. त्या रुद्राक्षाची आपल्याला पूजा करायची आहे. त्या रुद्राक्षावरती आपल्याला 11 पळी पाणीने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे ना तर तो म्हणत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तो रुद्राक्ष स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि हा जो रुद्राक्ष आहे तर तो आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. जर तुम्ही आजच्या दिवशी असा हा एक रुद्राक्ष तुमच्या देवघरामध्ये जर ठेवला तर तुमच्या घरामध्ये असणारी इडा पीडा नकारात्मकता, तुमच्या घरावर येणारे सर्व संकट अडचणी हे दूर होतील. आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट येणार नाहीत. म्हणून असा हा एक जो रुद्राक्ष आहे तर तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. हा बघा रुद्राक्ष आपल्या देवघरात ठेवल्याने आपल्याला सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि धनधान्य संपत्तीची कधीही कमतरता आपल्याला भासत नाही. आता शेवटच्या गुरुवारी तो जो रुद्राक्ष आहे तर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लाल पिवळा जो धागा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो, कलावा म्हणतो, तर तो तुम्हाला घालायचा आहे आणि घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये तुम्हाला हा घालायचा आहे. खास करून बघा, जर तो मुलांच्या गळ्यामध्ये जर तुम्ही हा घातला तर तो अतिशय उत्तम असतो. असे म्हटले जाते की हा जो उपाय आहे ना तो शिव महापुराणामध्ये सांगितलेला आहे आणि हा उपायसुद्धा बघा आपल्याला आजच्या दिवशीच करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी मुठभर धण्यांचा देखील उपाय करायचा आहे. धणे जे आहेत ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा धण्यांचा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तसेच आपल्या ज्या काही प्रार्थना असतात ना, आपल्या ज्या काही इच्छा असतात त्या माता लक्ष्मी पूर्ण करत असते. आपल्या घराची प्रगती होण्यास सुरुवात होते. तसेच बघा, धण्यांचा हा उपाय केल्याने घरातील आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होण्यास मदत होते. पैशांच्या सर्व अडचणी दूर होत असतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. कारण या धण्यांना साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते मानलं जातं आणि म्हणून आपण दिवाळीमध्ये सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशी धणे खरेदी करून आणत असतो. सोने चांदीपेक्षाही धणे जे आहेत ना तर ते अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. धणे आपल्या घरामध्ये आणून या धण्यांची आपल्याला पूजा करत असतो आणि आजच्या दिवशी या धण्यांचा उपाय करण्याला खूप महत्त्व आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मुठभर धणे जे आहेत तर ते घ्यायचे, तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि देवघरासमोर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी आणि त्या आसनावरती तुम्हाला बसून हे जे मुठभर धणे आहेत ना ते हातामध्ये घेऊन तुम्हाला महालक्ष्मीच्या नावाचं नामस्मरण करायचं आहे, देवी लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आणि यानंतर मी तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला 21 वेळा पठण करायचा आहे. श्रीम ह्रीम क्लीम कमलवासिने स्वाहा, श्रीम ह्रीम क्लीम कमलवासिने स्वाहा. तर हा माता लक्ष्मीचा मंत्र आहे, तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्ही ह्या मंत्राचं जे पठण आहे ना तर ते करू शकता. या मंत्राचं पठण केल्याने बघा तुमच्या सर्व इच्छा वगैरे पूर्ण होण्यासाठी हा जो मंत्र आहे ना तर तो अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो. हा मंत्र 21 वेळेला तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर धणे घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला उभं राहायचं आहे आणि तुमची जे तोंड आहे ना ते जी दिशा आहे ना ती येईल ती बाहेरून ज्या वेळेस तुम्ही घरामध्ये प्रवेश करत असताना त्यावेळेस तुमच्या अशा ठिकाणी तुम्हाला उभं राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा 21 वेळा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि हे जे धणे आहे ते तुम्हाला हातामध्ये घेऊन तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पूजेची मांडणी केलेली आहे तर तिथे तुम्हाला हा मंत्र म्हणत हे जे धणे आहेत तर ते घेऊन तुम्हाला यायचं आहे आणि एक वाटी त्या ठिकाणी ठेवायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला हे जे धणे आहेत ना तर ते ठेवायचे आहे आणि त्या धण्यावरती एक तुम्हाला गुळाचा खडा देखील ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा बघा माता लक्ष्मीला घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हे जे धणे आहेत, हे जे गुळ असणार आहे तर तो आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी आहे ना थोडा थोडा अगदी एक एक धणे आणि थोडासा गूळ खाल्ला तरी देखील चालेल प्रसाद म्हणून. आणि घरातील बघा प्रत्येक व्यक्तींची दुःख, संकट, अडचणी या दूर होतातच. बघा प्रत्येक व्यक्तींवरती माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद राहत असतो. असे म्हटले जाते की तर हा एक छोटासा उपाय आहे ना तर तो तुम्हाला आजच्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी जो आहे ना तो आवर्जून करायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.